Nashik Industrial and Manufacturers Association अर्थात निमा या संघटनेच्या वतीने निमा कार्यालयात आज सकाळी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. नाशिकच्या औद्योगिक क्षेत्रातील स्मॉल इंडस्ट्रीज, मीडियम इंडस्ट्रीज तसेच मोठ्या उद्योगातील गुणवंत कामगार बांधवांना तसेच याच उद्योग क्षेत्रातील कंपनीच्या उत्कृष्ट एच आर यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. तसेच नव्यानेच युवा कामगार व युवा एच आर यांचाही या पुरस्काराच्या श्रेणीत समावेश करण्यात आला आहे. विविध क्षेत्रातील त्रिसदस्यीय मान्यवरांची समिती यामध्ये परीक्षणाची भूमिका बजावणार आहे. याविषयीची अधिक माहिती निमाचे अध्यक्ष धनंजय बेडे यांनी यावेळी दिली.
इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चर असोसिएशन निमाच्या वतीने कामगार आणि व्यवस्थापन तसेच कामगार संघटना आणि औद्योगिक संघटना याच्यामधलं वातावरण चांगलं व्हावं, सौहार्दपूर्ण वातावरण राहिलं, एक हेल्दी वातावरण जर असेल तर नक्कीच इंडस्ट्रीयल ग्रोथला त्याचा खूप मोठा फायदा होतो, हे आपण बघितलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून पूर्वीच्या काळात जे उपक्रम निमाच्या मार्फत राबवले जात होते, मध्यंतरीच्या काळामध्ये कालखंडात त्याला काही खंड पडलेला होता, परंतु ते परत पुनरुज्जीवित करून मागच्या वर्षीपासून सुरू केलेल्या औद्योगिक संघटना आणि कामगार संघटनांच्या चर्चात्मक बैठका, केलेली समिती यामधून खूप चांगला संदेश गेलेला आहे आणि जवळपास नऊ कारखान्यांमधले प्रश्न असलेले आपण मिटवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. त्याचाच पुढचा टप्पा म्हणून एक औद्योगिक वातावरण, शांततापूर्ण वातावरण निर्माण करण्याचे आणि ज्या कामगारांचा कंपन्यांमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान आहे का त्यांच्या योगदानामुळे आज अनेक मालक किंवा अनेक कंपनी ज्या मोठ्या झालेल्या आपण बघतोय त्यांचं सुद्धा रिकग्नायझेशन कुठेतरी झालं पाहिजे, त्यांना सुद्धा आपण योग्य तो सन्मान दिला पाहिजे. या दृष्टिकोनातून गुणवंत कामगार पुरस्कार ही आपण यावर्षी जाहीर करत आहोत. पाच जणांना आपण हे उत्कृष्ट गुणवंत कामगार पुरस्कार देणार आहोत. त्याचबरोबर एच आर हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा घटक कामगार आणि व्यवस्थापनाच्या मधला असतो, त्यांना सुद्धा तितकंच महत्त्व आहे हे वातावरण चांगलं ठेवण्याकरता. तर अशा पाच उत्कृष्ट एच आरला सुद्धा आपण पुरस्कार यावर्षी देणार आहोत. त्याची प्रक्रिया चार सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. अर्ज निमा कार्यालयामध्ये उपलब्ध आहेत. आणि एक विशेष कॅटेगरी यावेळेस आपण केलेली आहे की युवक कामगार आणि युवा एच आर अशा दोन कॅटेगरी सुद्धा स्वतंत्र करून त्यांना सन्मान करण्याचं निश्चित केलेलं आहे.
अधिकाधिक कामगार व एच आर यांनी या स्पर्धेत भाग घ्यावा असे आवाहन H R committee chairman Mandar Parashare, सदस्य राहुल शुक्ला, निमा सचिव निखिल पानसळ, उपाध्यक्ष राजेंद्र आयरे, राजेंद्र वडनेरे, राजेंद्र कोठावदे, नितीन आव्हाड, रावसाहेब रकिवे यांनी केले. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.